ते मी अगोदर live केलं होतं बघा, पण त्या ठिकाणी मला ते दिसतच नव्हतं live. आत्ताच हे केलं, ऑल मेसेज केलं. मेसेज टाईप करा एकदा फास्टमध्ये, मेसेज टाईप करून बघा एकदा. मला ते चॅट दिसल्या पाहिजे तुमच्या. चॅटिंग चॅट नाही दिसल्या तुमचे बोलणं त्या ठिकाणी तर मला नाही कळणार काय प्रॉब्लेम आहे तर. हां, आता ओके झालं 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 ओके, आता दिसत आहे. तर काय झालं तर त्या ठिकाणी पब्लिक केलेलं नव्हतं लाईव्हला, त्या ठिकाणी अनलिस्टेड होतं, त्यामुळे ते तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत नव्हता. नमस्कार, मी आता झालं दिसतात तुम्ही, आता तुमचे कमेंटसुद्धा दिसतात आता, काही विषय नाही. नमस्कार, जेवण हो जेवण झालं आहे, <clears throat> जेवण वगैरे झालं आहे केव्हाचं. आज घरी होतो तर चला म्हटलं live येऊन पाहू, ट्राय करू. आणि लाईव्हमध्ये कसं थोड्या काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. एकदा व्यवस्थित दिसतं का सांगा, चेहरा वगैरे व्यवस्थित, फेस वगैरे दिसतो का? आणि थोडा ब्राईटनेस वाढवला. चला, मी दोन वेळेस live केलं बघा, पण दोन वेळेस ट्राय केलं, बट काय दीपाली ताई, हां माझी ही नवीन यूट्यूब चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची माहितीची गरज आहे. बोला ना, काय सपोर्ट करू तुमचा, बोलू शकता बिंदास. एकदा मला सगळे एकदा लाईकचं बटन प्रेस करा, मला कळायला पाहिजे की माझा व्हॉइस तुमच्यापर्यंत क्लिअरली येतोय. चॅनल सबस्क्राईब केला आहे, ओके, thank you Sanjana ताई, <laughs> धन्यवाद. थोडा ब्लर दिसतंय, I think blur मी इथं रेंजमध्येच आहे. बघा या ठिकाणी I think मी जरा दुसऱ्या सिमला नेटवर्क हे करतो.
एकच मिनटं. ओके, झालं स्टार्ट. बघा आता आवाज आता आता ब दिसतं का व्यवस्थित? एकदा मला थंब एकदा लाईकचं हे करा त्या ठिकाणी, मला सांगा एकदा म्हणजे माझं दिसतोय का आणि माझा आवाज पोहोचतो का? माझा त्या ठिकाणी पोहोचणं इम्पॉर्टंट आहे, कारण जास्त ते माझ्या बोलण्यातूनच त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो तुम्हाला. त्यामुळे आवाज इम्पॉर्ट इम्पॉर्टंट आहे चेहऱ्यापेक्षा. <clears throat> सबस्क्राईब वाढायचे आहेत. आवाज येत आहे पण ब्लर दिसत आहे. ओके, ब्लरचं ओके, धकून घ्या तेवढं. आता सबस्क्राईब वाढायचे आहे ना, तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे का? सगळ्यात इम्पॉर्टंट मी वारंवार तुम्हाला सांगत आलेलो आहे की जे थंबनेल आहे, थंबनेल ॲग्रेसिव्ह बनवणं इम्पॉर्टंट आहे. थंबनेलमुळे काय होतं, एक सी टी आर असतो बघा आपल्या चॅनलचा. सी टी आर म्हणजेच काय, नमस्कार गावाच गावची चवले भारी नमस्कार. एक सी टी आर असतो बघा. सी टी आरचा विशेष काय असतो की क्लिक थ्रू रेट, म्हणजे आपलं चॅनल फ्रंट पेजला जेव्हा जातं यूट्यूबवरती, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी टच करतो एखाद्याच्या व्हिडिओवरती, तर आपण सगळ्यात प्रथम काय बघतो की आपण बघतो थंबनेल. ते थंबनेल म्हणजे काय, एक सी टी आर बनतो त्यानुसार क्लिक करण्याचा. जास्त लोकांनी त्या ठिकाणी क्लिक केलं थंबनेलवरती तर त्या ठिकाणी क्लिक थ्रू रेट जो आहे तो वाढतो आणि त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे त्याचं इम्प्रेशन ते जास्त लोकांपर्यंत जातं आणि आपला व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल होण्याची संभावना बनते. अजून कोई क्वेरी? सबस्क्रायबर वाढतात, फक्त तुम्ही रेग्युलर हे करा. क्यूट पिऊ, हॅलो ताई बोला. हॅलो सगळ्यांना नमस्कार. नमस्कार ताई, कावेरी ताई नमस्कार बोला. नमस्कार सगळ्या मंडळींना नमस्कार नमस्कार. फास्टमध्ये जोडा, अकरा जण बघत आहे आपल्याला. बाकी सगळेजण कसे आहे, निवांत आहे का? चॅनलचं जास्त टेन्शन नाही घेत जाऊ तुम्ही यूट्यूबचं. ॲज अ त्याला एक तुमचा छंद म्हणून जोपासा त्याला, की तुम सगळे कामं आटोपल्यानंतर त्या ठिकाणी त्या त्याच्यावरती वेळ द्या यूट्यूबला व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ टाका जमत असेल तर, किंवा एक दिवस आड एक व्हिडिओ टाका. हो ताई, जेवण झालं आहे, जेवण वगैरे झालं आहे. आणि तर मग चला म्हणलं ट्राय करू लाईव्हचं, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. लाईव्ह फर्स्ट लाईव्ह आहे आपलं. याच्या अगोदर केलं बट त्या ठिकाणी सेटिंगच माझी ऑन नव्हती पब्लिकची. भाऊ माझे व्हिडिओ बघितले का? <clears throat> नाही, व्हिडिओ बघतो मी सगळ्यांचे. जवळपास मी आजचे जेवढे काही कमेंट होते आपल्या आतापर्यंत व्हिडिओवर आलेले आहे, त्या सगळ्या कमेंटचे रिप्लाय मी आज दिलेले आहे. दोन तीन दिवसापासून पेंडिंग पडलेले होते कमेंट्स, त्याचे सगळे रिप्लाय आपण दिलेले आहे.
हाय विकास केंद्रे, हाय दादा. बळे लॉयल हाय सर, मी इंस्टाग्रामला मेसेज केला आहे. ओके ओके, आता मी इंस्टाग्राम बघू शकत नाही ना सध्या. मी तर सगळ्यांनी एकदा लाईक करा बरं का सेशनला आपल्या, या लाईक करा. रामकृष्ण हरी कावेरी ताई. हा इंस्टाग्रामला मेसेज वगैरे करा तुम्ही त्या ठिकाणी. मी आता मला जसं वेळ भेटेल तसं तुमचं चॅनल चेक करून त्या ठिकाणी रिप्लाय देण्याचा ट्राय करतो मी. सगळ्यांना एकदा फास्टमध्ये लाईक करा. पन्नास जण बघताय आपल्या याला सेशनला. फास्टमध्ये लाईक, फास्ट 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 सगळेजण लाईक करा. लाईक केल्याने काय होतं माहिती आहे का, आपला जो व्हिडिओ आहे ना तो जास्त याच्यापर्यंत पोहोचतो. उज्ज्वला ताई, हो दादा माझ्या कमेंटचे उत्तर आज मिळाले. चार दिवस आधी तुम्हाला कमेंट केली होती. म्हणजे ताई आता खूप दिवसापासून मी म्हणजे बिझी असल्यामुळं मला कमेंटचे रिप्लाय देता गेले नाही. बट मी आज म्हणजे माझ्याकडे वेळ होता तर मी सगळ्या कमेंटचे रिप्लाय दिले, एक ना एका कमेंटचे जेवढे काय आले ते तेवढे. लाईक ऑप्शन नाही आलं, वरती असेल ना तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल ना लाईकचं, त्या ठिकाणी बघा ना. विकास केंद्रे, मी व्हिडिओला कमेंट केलं होतं दादा. दिलेलं ना मी रिप्लाय दिला असेल ना तुम्हाला पण विकास दादा. मनीषा कांबळे, दादा मला यूट्यूबकडून मेसेज आला की मी दुसऱ्या आयडिओ वापरले आहे, ज्याचा आयडिओ आहे त्यांनी त्यांचा आयडिओ कट केले आहे, माझे एका व्हिडिओला अनलिस्टेड केलं आहे, मी काय करू आता काही कळत नाही. <clears throat> की मी दुसऱ्याचे, हा दुसऱ्याचं तुम्ही त्या ठिकाणी काय माहिती आहे का, दुसऱ्याचं सॉन्ग वगैरे यूज करू नका त्या ठिकाणी. दुसऱ्याचं म्हणजे यूट्यूबवर तुम्ही कंटेंट काहीच यूज नका करू, स्वतःची पर्सनल त्या ठिकाणी ॲड करा. जसं की आता माझं चॅनल बघितलं तर माझ्या चॅनलमध्ये कोणाचा व्हॉईस वगैरे नसतो, माझं व्हॉईस आहे, माझंच फेस आहे. त्या ठिकाणी काय माझं जे आहे ते त्या ठिकाणी शंभर टक्के व्हॅल्यू माझी यूट्यूबमध्ये मी ॲड केलेली आहे. किंवा तुम्ही जर समजा टीचिंगचं करत असाल तर टीचिंगमध्ये पण तुम्ही स्क्रीनवरती काही शिकू शकता आणि तुमचा व्हॉईस त्या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर दीपाली शिंदे, सर तुमच्या चॅनलवर बी एम सी रिझल्टचा व्हिडिओ आला होता दहा मंथ अगो, त्याबद्दल मला विचारायचं होतं, विचारू का? <laughs> विचारा ना. त्यावेळेस चॅनल फेमस होण्यासाठी दीपाली ताई मी म्हणजे व्हिडिओ बनवले त्या ठिकाणी कट ऑफचे. आता निष्कर्ष ते कट ऑफचा चुकीचा पण निघलेला आहे त्यावेळेस, कारण की त्यावेळेस माझ्यासमोर एकच हे होतं की मला चॅनल लवकर ग्रो करणं होतं आणि आपल्या बी एम सीच्या व्हिडिओनंच आपलं चॅनल जे आहे त्या ठिकाणी ग्रो करून दिलेलं आहे. दादा बऱ्याच व्हिडिओला कॉपीराईट येते कशामुळे? तर ताई उज्ज्वला ताई कसं असतं माहिती आहे का, आपण दुसऱ्यांचं जे हे आहे कंटेंट यूज करतो, दुसऱ्यांचा फोटो वगैरे यूट्यूबवरले कुठलं काही आपण, हो आवाज क्लिअर आहे, ओके, दुसऱ्यांचा कंटेंट यूज केल्यानंतर आपल्या चॅनलवरती कॉपीराईट येतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवरले तुम्हाला तीनच ऑप्शन, तीनच त्या ठिकाणी तुम्हाला हे राहतं, काय म्हणलं जाईल त्याला, तीन हां तीनच तुम्हाला चान्स राहते, फर्स्ट, सेकंड, थर्ड. फर्स्टला कॉपीराईट आलं तर नो प्रॉब्लेम, थर्डला आलं तर, सेकंडला आलं तर नो प्रॉब्लेम. बट तुमच्या चॅनलवर नव्वद दिवसाच्या आत लगातार तीन कॉपीराईट स्ट्राईक जर असल्या तर त्या ठिकाणी यूट्यूब तुमच्या चॅनल डिलीट करतं यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तीन स्ट्राईक येऊ देऊ नका चॅनलवरती. नव्वद दिवस झाले की नंतर ती स्ट्राईक कशी रिमूव्ह करायची मी तुम्हाला ते पण सांगतो व्हिडिओमधून, त्याची पण काळजी करू नका. मला ते मिळाले नाही. मेघा ब्लॉग, हो आवाज क्लिअर येते. ओके. राजश्री ताई नमस्कार ताई, हॅलो बोला ताई. एकदा प्रत्येकजण लाईक करा, एकदा लाईकचं बटन करा. सहा लाईक आहे फक्त, बारा जण बघत आहे आपले. दीपाली ताई, माझं बी एम सीचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आले आहे, पण मी फॉर्म भरताना ई डब्ल्यू एस एक्सपायर्ड झाले होते आणि मी न्यू रिन्यू करायला टाकले होते. आता माझ्याकडे पंचवीस ते सव्वीसचे ई डब्ल्यू एस आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काही प्रॉब्लेम येईल का? नाही, त्यावेळेस ई डब्ल्यू एस असलं तर काही प्रॉब्लेम नाही. ज्यावेळेस रिझल्ट आलेला होता ना त्याच्या अगोदरच ई डब्ल्यू एस असलं तुमचं होऊन जाईल. विकास केंद्रे सबस्क्राईब झाले भाऊ, पण शॉर्ट व्हिडिओ माध्यमातून चॅनल मॉनिटाईज होत नाही. हा ना, शॉर्ट व्हिडिओमधून बऱ्याच तुम्हाला सांगतो, एक ताई आहे, त्या ताईचं पण शॉर्ट व्हिडिओमध्ये आम्ही चॅनल मॉनिटायझेशन टाकलं होतं, त्यांचं पण रिव्ह्यूज कंटेंट आलं त्या ठिकाणी. क्यूट पिऊ हॅलो, कोल्हापुरी महालक्ष्मी नमस्कार ताई, रान हाय, रण विसवा विसावा रान विसावा हाय, राजश्री ताई like done, okay thank you ताई. प्रिया झाटे नमस्कार दादा, पण सपोर्ट करा. हो ताई, मला इंस्टाग्रामवरती त्या ठिकाणी मेसेज करा, तुमच्या चॅनलचा स्क्रीनशॉट टाका, त्या ठिकाणी मी तुमच्या त्या ठिकाणी चॅनलवरती प्रमोशन करतो. दादा कसे आहात तुम्ही? क्यूट पिऊ आम्ही ठीक आहे दादा ताई, तुम्ही कसे आहात? रान विसावा दादा मेकअप काय दादा मेक पण चॅनल बघा माझं पण. ओके ताई. बळीराजा दादा तुमचा बघू, आठ दिवसात माझे पन्नास मेंबर झाले, मी तुमचा आभारी आहे. Thank you, congratulation तुम्हाला. <clears throat> मला पण सपोर्ट करा माझी दुनिया. हो नक्की, इंस्टाला मेसेज करा तुम्ही, सगळ्यांना सपोर्ट करायचा आपल्याला, मराठी माणसाला प्रत्येकाला त्या ठिकाणी समोर घेऊन जायचं आहे. पण स्टेटमध्ये ई डब्ल्यू एस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून कॅन्सल झाले म्हणत आहे, आता सेंट्रलचं लागणार आहे. बघा त्याबद्दल मला पण एवढी काही माहिती नाही ते ई डब्ल्यू एसबद्दल, कोणी असेल तर त्या ठिकाणी विचारू शकता त्यांना. त्यानंतर कोण आहे? राणी विसावा, इंस्टाग्राम नाही दादा, फेसबुकला नाही का तुम्ही? हो आहे, मी फेसबुकला पण आहे. इंस्टाग्राम मी फेसबुकचं माझं नाव त्या ठिकाणी सर्च करा Akash Hande म्हणून, प्रोफाईल तर माहिती आहे तुम्हाला, इंस्टाग्रामवर जी प्रोफाईल आहे तीच प्रोफाईल आहे. तर मी काय करतो माहिती आहे का, मला एकदा सगळेजणं एक गोष्ट सांगा, मी माझ्या चॅनलचं नाव बदलण्याचा प्रयत्न करते, माझे म्हणल्यापेक्षा आपलं चॅनल आहे त्या ठिकाणी माझं जे पर्सनल नाव आहे त्या ठिकाणी मी ठेवू का, एक मला सांगा फास्टमध्ये.
Okay, thank you sir, thank you Deepali ताई. कीबोर्डिस्ट चंदू सेड हाय. नंतर रोहिणी ताई, हॅलो दादा, मी तुम्हाला सपोर्ट केला आहे तर मला सपोर्ट करणार का प्लीज सपोर्ट मी. यस ताई, नक्की नक्की प्रत्येकाला सपोर्ट करणार. मला इंस्टाला तुम्ही फॉलो करू शकता, त्या ठिकाणी मेसेज करा. केलं लाईक दादा, thank you मेघाताई. मेघाताईंची एक फ्रेंड होती, त्यांनी सांगितलं, म्हणजे मेघाताईंनी त्यांना माझ्या चॅनलबद्दल सांगितलं, तर त्यांनी येऊन माझ्या या व्हिडिओवरती कमेंट केली, तर खूप भारी वाटलं. दादा आता करू नका, आपलं नाव चांगलं आहे. मला असं वाटतं की चेंज करावं, कारण की काय आहे माहिती आहे का, प्रॉब्लेम असा आहे की नाव वगैरे आपलं चांगलं आहे. हां, तर हे बघा, गरुड झेप अकॅडमीला आमच्या गावातला एक मुलगा आहे गीते. तर गरुड झेप नावाची एक अकॅडमी आहे छत्रपती संभाजीनगरला, आणि ते म्हणजे इन म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार आहे. आपलं चॅनल जर तुम्ही सर्च केलं गरुड झेप, तर त्या ठिकाणी सगळे ते अकॅडमीचे व्हिडिओ येते. त्यामुळं मी माझं पर्सनली नाव जे आहे Akash Hande हे त्या ठिकाणी ठेवतो आणि माझ्या प्रोफाईल त्या ठिकाणी लावतो, म्हणजे तुम्हाला सर्चिंगला पण माझं चॅनल लवकर येईल आणि त्यानंतर मिसमॅच होणार नाही. इंस्टाग्रामला तीच प्रोफाईल ठेवतो, फेसबुकला तीच ठेवतो आणि यूट्यूबला पण तीच प्रोफाईल ठेवतो. पाहिलं बट भेटलं नाही तर तुम्हाला का मी यूट्यूबवरचे मेसेज टाकले. हां, तर बघा इंस्टाला काय करा माहिती आहे का, माझे जे ॲट the rate टाका, आकाश Akash Hande, आकाश टाका, त्याच्यानंतर एक स्लॅश मारा खाली, त्याच्यानंतर हंडे आणि ट्वेंटी फाईव्ह हे असं तीन ठिकाणी सर्च करा. <clears throat> एकनाथ आहे. हां, गरुड झेप तेच म्हणतो दादा, महाराष्ट्रात कुठे? महाराष्ट्रातून मी आहे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून, बुलढाणा जिल्हा. तुम्ही शिक्षक आहात का? शिक्षक I think शिक्षक नाही मी, बट मी शिकवायचो, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायचं. I think इथं कुठेतरी डी जे चालू झाला, त्यामुळे व्हॉइस येतो का सांगा गाण्याचा एकदा. गावात डी जे चालू झाला बघा, टेस्टिंग चालू डी जे, तर त्याचा व्हॉइस जर आला तर आपल्या चॅनलवरती कॉपीराईट स्ट्राईक येईल. गाण्याचा आवाज येते फक्त सांगा मला फास्टमध्ये. बरं ठीक आहे, ह्या ठिकाणी मी live बंद करतो, आपल्या चॅनलवर स्ट्राईक पडण्याचं चान्स या आवाजामुळे. ओके चालेल ना, ठीक आहे, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चांगली स्वतःची काळजी घ्या. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. ओके संजना ताई, काही प्रॉब्लेम नाही, <laughs> बोलू शकता आकाश डायरेक्टली, काही विषय नाही. तुम्ही पण माझ्या आईसारखे आहे, काही प्रॉब्लेम नाही.
मलकापूर आहे का? ओके, मस्त आहे मग. मेघाताई केलं लाईक दादा. Okay, thank you thank you. Like करा फास्टमध्ये. थोडा आता आवाज येते का सांगा बरं का एकदा व्हिडिओमध्ये. माझा माझात नको जाऊ ना. बरं बरं ठीक आहे, माहिती देतो विकास दादा तुम्हाला पण सगळे, काही काळजी नका करू. ठीक आहे, live ऑफ करतो मी. आवाज येते म्हटल्यावर शंभर टक्के स्ट्राईक पडत असतो चॅनलवरती, त्याच्यामुळे मी मध्ये मध्ये म्यूट करते बघा. ओके चालतंय, स्वामी समर्थाचे व्हिडिओ टाका, फक्त एडिटिंग वगैरे भारी करा त्या ठिकाणी. मी उज्ज्वला ताई मी त्या ठिकाणी म्यूट ठेवत आहे, बोलणं झालं की, जेणेकरून त्याच्यात आवाज यायला नाही पाहिजे. म्हणजे आजचं live येणं आपलं सक्सेस झालं, म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो कधी पण आता लाईव्हच्या माध्यमातून, आणि तुमच्या त्या ठिकाणी व्हिडिओवरती कमेंट करण्याचा वेळ आहे त्या ठिकाणी वाचेल. मी बुलढाण्याचा आहे ताई. लाँग व्हिडिओ टाकायला पाहिजेत हो. टाईम सांगा. हा मी टाईम पण सांगत जाईन तुम्हाला वेळेवरती, म्हणजे पोस्ट टाकत जाईन. त्यासाठी मी काय करतो माहिती आहे का, एक टेलिग्राम चॅनलचा ग्रुप बनवतो, त्या ठिकाणी तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी कंपल्सरी कनेक्ट व्हा आणि त्याच्यावरती मी डेली शेड्यूल टाकत जाईल मग live येण्याचा, आणि तुमच्या ज्या क्युरी आहे त्या ठिकाणी, अडचणी आहे त्या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातूनच तुमच्यासमोर सॉल्व करत जाऊ. हो मेघाताई, माझ्या नावाचं करतो मी चॅनलचं, आणि ते चॅनलचं नाव कसं चेंज करायचं त्यावरती पण व्हिडिओ बनवतो. live यासाठी यायचं आहे आपला की बाबा कमेंटमध्ये रिप्लाय उशिरा येतो तुम्हाला, आणि लाईव्हमध्ये मी डायरेक्टली बोलू शकतो तुम्हाला, तुमच्या कमेंटचा रिप्लाय डायरेक्ट त्या ठिकाणी देऊ शकतो.
बुलढाणा जिल्ह्यात माझे गाव <clears throat> तालुका देऊळगाव राजा आहे. Okay Sagar Gawande sir, okay, नक्की हेल्प करतो तुम्हाला पण. मला इन्स्टाला एकदा हे करा, तुम्ही त्या ठिकाणी मेसेज करा. मेघाताई, मला पण तसंच वाटतंय की तुमच्या नावाने ओळख निर्माण होईल, सो तुम्ही चॅनलचं नाव चेंज करा. ओके, कंपल्सरी मी करतोय. चॅनलचं नाव चेंज करायचंच आपल्याला, की जेणेकरून माझं नाव सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी येईल, है ना. कावेरीताई, दादा मोनोच्या वेळी आपण अप्लाय केल्यावर यूट्यूब चॅनलवर काय चेक करत आहे? यूट्यूब आपलं काय काय चेक करते? आपलं यूट्यूब म्हणजे सगळ्यात जास्त व्हिडिओला कोणते व्ह्यूज आलेले आहे, वॉच टाईम कोणत्या व्हिडिओनं दिलेला आहे आणि त्याचबरोबर जे आहे सबस्क्रायबर कोणत्या व्हिडिओने दिलेलं आहे ते चेक होतं. आणि बस म्युझिक वगैरे नाही पाहिजे त्या ठिकाणी. या अशा काही गोष्टी बऱ्याच चेक होत्या. सॉरी, मी इंस्टाग्राम यूज नाही करत. तर ठीक आहे, आपण जे इंस्टाग्राम यूज करत नाही ना त्या त्यांनी काय करायचं आहे, टेलिग्राम त्या ठिकाणी ओपन करायचं आहे. तर टेलिग्रामचं सुद्धा मी माझं जे आहे I D त्या ठिकाणी तुम्हाला देतो. मी माझं स्वतःचं टेलिग्रामची I D बनवतो आणि त्या ठिकाणी शेअर करतो. जे इंस्टाग्रामला नाही ते टेलिग्रामला आहे. चॅनलवर एकमेकांना सबस्क्राईब करू. हां, मी तेच बोलत आहे ना, मी जे चॅनल प्रमोट करत आहे ना त्या ठिकाणी तुम्ही जाऊन एकमेकांना सपोर्ट करा. काहीतरी आलं, डन करतो. येत आहे का? एक काहीतरी आलेलं आहे ह्या ठिकाणी, एक क्वेश्चन आलेलं आहे यूट्यूबकडून ऑनलाईन. Okay done. हो येतोय. या ठिकाणी असंच टाकलं मी, आवाज येत आहे का, दिसतंय का बघा तुम्हाला. संजनाताई माझे व्हिडिओ पहा. येतोय येतोय हो दादा येतोय, चालतंय चालतंय. कसं आहे, टोटल आपले जवळपास चौदा लाईक झालेले. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा एकदा फास्टमध्ये. Thanks sir. Telegram I D त्यावर झालं की कमेंटमध्ये पिन करा लिंक सर. हा, तर आपण आपला Telegram Channel माझ्या नावाने ओपन करतो मी त्या ठिकाणी. त्या चॅनलचं नावसुद्धा Akash Hande Tech असं ठेवतो मी. त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी जाऊन त्याला सब त्या चॅनलला जॉईन करायचं आहे, बरोबर. आणि त्या ठिकाणीसुद्धा आपण चॅनलचे प्रमोशन करूया. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही बिनधास्त त्या ठिकाणी मला सेंड करायची लिंक आणि मी त्या ठिकाणी टाकून देईल डायरेक्ट चॅनलचे लिंक यूट्यूबच्या. आणि त्या ठिकाणी जेवढे काही आपले मेंबर्स कनेक्ट होतील त्या ठिकाणी तुम्ही त्यांना जाऊन काय करायचे, सबस्क्राईब करायचे.
याला याच टाईमला live या दादा. हां ठीक आहे बरं, ह्या ह्या टाईम पण ओके. म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या चॅनलला सगळ्यात जास्त महिला जोडलेली आहे, बरोबर. आणि सकाळी सकाळी त्यांना स्वयंपाक पाणी वगैरे करावं लागतं आणि संध्याकाळी पण स्वयंपाक पाणी, घरची कामं वगैरे करावं लागते. आणि बाराच्या नंतर ते कसे फ्री होतात आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे वेळ असतो, त्यामुळे हा टाईम ओके आहे. हे जो आपण बट डेली नाही होणार माझं येणं live. बट टेलिग्राम एकदा झालं की मग त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत जाईन कधी live यायचे, मी कधी live येणार आहे, काय येणार आहे. त्या ठिकाणी कमेंटला नाही देणं होत ना रिप्लाय सारखा सारखा प्रत्येकाला. Sagar Gawande sir thank you, thanks thanks, धन्यवाद. राजश्री, माझा मॅसेज वाचला नाही. वाचतो ताई, काही विषय नाही. तुमचा पण मॅसेज वाचला मी. बोला आता काय म्हणणं आहे राजश्री ताई. सगळ्यांना हेल्प करायची आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे आपल्याला. मराठी क्रिएटर पुढे गेला पाहिजे. म्हणजे माझा विचार असा आहे की मला एक अशी कम्युनिटी तयार करायची आहे आपल्या चॅनलची. अशी कम्युनिटी म्हणजे आपले जे सगळे यूट्यूबर लोक आहे आपले जवळपास. काय बघतो रे, पाहू नको मग माझ्याकडे लक्ष जातं. आपल्याला यूट्यूबवरती अशी कम्युनिटी तयार करायची म्हणजे यूट्यूबर आपले जेवढे काही यूट्यूबर आहे ना, मराठी यूट्यूबर, त्यांचा एक स्पेशली आपण ग्रुप तयार करायचा. म्हणजे माझ्या चॅनल, माझ्या Telegram चॅनलला तुम्ही जोडले की त्या ठिकाणी ॲटोमॅटिक आपले जे कॉन्टॅक्ट आहे ते एकमेकांसोबत आपण कनेक्ट राहू, बरोबर. आणि आपले जेवढे काही चॅनल ग्रो होतील त्यांचं एक सोबत मिळून एखाद्या ठिकाणी मीटिंग घेऊन काय काय अडचणी येते आणि आपण इतर क्रिएटरला कशी मदत करू हे पण त्या ठिकाणी सांगू इच्छितो. जाय बंद केलं जाय तू लवकर. एक मिनटं. माझे व्हिडिओ पहा, ठीक आहे. विकास केंद्रे यांचे व्हिडिओ बघा एकदा जाऊन कसे आहेत. मी काय चालेल दादा, thank you. एक तुला लहान मुलाचा आवाज जमतो का live असल्यावर? नाही जमत live चालू असल्या मुलाचा आवाज. आणि मुलाचा आवाज जमतो, सॉरी. <clears throat> तुम्ही live आला मुलांचं फक्त गाणे वगैरे जमत नाही, बाकी आवाज वगैरे चालतो, काही विषय नाही. न घेऊन पुढे जायचे. यस यस, सगळ्यांना घेऊन पुढे जायचे आहे. कोणी यूट्यूब स्टुडिओवरून म्युझिक डाउनलोड करून लावले तरी जमतं का? हां चालतं, वाय टी स्टुडिओच्या लायब्ररीमधून.
बरं चला, मी आता जातो ऑफ. मला तेरवीचा कार्यक्रम आहे आज आमच्या काकांचा, तर त्या ठिकाणी निवदाला जायचं आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. मी आलो तर live येईल आज चार वाजेला. तुमच्या काही अडचणी असल्या तर मग तेव्हा मला सांगा. ठीक आहे, सगळ्यांना thanks सगळे लाईव्हमध्ये जुडल्याबद्दल. चला, ते माझ्या काम आहे त्याच्यामुळे मी घरी होतो, घरी अस घरी आहे, नाहीतर मी डेली लॅबमध्ये असतोय. आदित्य ताई, मी परत live येणार आहे, आपण बोलूया. हो, तुझा आहे समोर, मी येतो मग. चला जाऊ का मी? मला थोडं जाणं आहे गावात पण, त्या ठिकाणी ते तेरवीचा कार्यक्रम असल्यावर थोडी हेल्प करणं आहे कार्यक्रमामध्ये. तर ते मी इकडे तिथून उठलो आणि इकडे चेअर घेऊन आलो आहे. तुमची कमेंट राहिली ना वाचायची. ओके ताई. लाईव्हमध्ये लहान मुलं जमतात का? हां, जमतात लाईव्हमध्ये लहान मुलं. आदित्य हाय. ठीक आहे, भेटतो भेटतो नंतर व्हिडिओ. मी आता live स्टॉप करतोय, खूप वेळ होते. बरं चालेल ना? ते मला थोडं काम आहे ना, तेरवीचा कार्यक्रम असल्यामुळे ते निव निवदासोबत जाणं आहे समोर, नैवेद्यासोबत. चला बाय. एकदा लाईक करा सगळ्यांनी सेशनला. आत्ता को कोकणा सबस्क्राईब करायचे ते व्हिडिओ बघा करायचे. Garud zep आपला लोगो ठेवा. <clears throat> बघू बघू लोगो वगैरे सगळ्या काही गोष्टी आपण बोलू. मी परत live येतो त्या ठिकाणी. आता तुम्हाला तर लाईव्हच्या माध्यमातून कळेलच सगळ्या काही गोष्टी. चालेल, बाय. करतो मी ऑफ live.